Nashik तपोवनातील झाडांवर जादूटोण्याचा प्रकार घडल्याचा दावा अनिसचा आहे. अरेबियन भाषेमध्ये चिठ्ठी लिहून झाडांना लटकवल्याचा अनिसचा दावा आहे. वृक्षतोडी विरोधातील आंदोलनासोबत संबंधित घटनेचा संबंध नाही असं अनिसनं म्हटलंय.
खरं तर तपोवनातील वृक्षतोड आंदोलन आणि याचा काही संबंध नाही, परंतु या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही कार्यकर्ते या ठिकाणी आलो होतो आणि वृक्षांचे निरीक्षण करताना आम्हाला आढळले काही मुस्लिम बांधवांशी चर्चा केल्यानंतर असं कळालं की अरेबियन भाषेत लिहिलेलं आहे आणि वरती याला तावीज म्हटलं जातं. दुश्मनावर जादूटोणा करणी करायची असेल तर त्या प्रकारे जे मौलवी असतात किंवा कोणी असतात ते त्या ठिकाणचं असं जादूटोणा करतात. अनिसची भूमिका ही प्रबोधनाची आहे, या ठिकाणी ते आम्ही काढून घेण्यात आहोत, कारण भीतीयुक्त वातावरण तयार होऊ नये अशी आमची भूमिका आहे. त्यामुळे अनिसचे कार्यकर्ते आम्ही ते या ठिकाणून काढून घेतो.
सुरुवातीला महत्त्वाची बातमी. सरकारनं साधूंच्या नावाखाली संधी साधूपणा करू नये असं मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी म्हटलंय. उद्योगपतींच्या घशामध्ये काहीतरी टाकण्याचा संधी साधूपणा करू नये. नाशिकच्या तपोवनातील वृक्षतोडीवरून Raj Thackeray यांची फेसबुक पोस्ट आहे. उगाच संघर्ष वाढवू नका, संघर्षाची भूमिका घेतल्यास मनसे जनतेसोबत राहील असं Raj Thackeray यांनी स्पष्ट केलंय.
पायाभूत सुविधा उभ्या करताना कुठली झाडं तोडावी लागली नाहीत, मग आता कुंभमेळ्यासाठी झाडं का तोडावी लागत आहेत? सरकारकडे जर दुसरीकडे पाचपट झाडं विकायला जागा आहे तर मग तिकडे साधुग्राम तयार करा. सरकारने साधूंच्या नावाखाली उद्योगपतींच्या घशात काहीतरी टाकण्याचा संधी साधूपणा करू नये. काही कोटी झाडं लावण्याची घोषणा सरकारने काही वर्षांपूर्वी केली होती, जी झाडं कुठे दिसलीच नाहीत. साधूंच्या नावाने ती जमीन सपाट करून घ्यायची आणि मग नंतर पुढे लाडक्या उद्योगपतीला दान करायची. उद्योगपतींचे दलाल म्हणून काम करणं हेच सध्या सत्ताधारी मंत्री, आमदार, त्यांचे नातेवाईक आणि त्यांची वर्तुळं करताना दिसतायत. आता होणाऱ्या निवडणुकांनंतर देखील आमचा या वृक्षतोडीला विरोधच राहील. माझं सरकारला आवाहन आहे की उगाच संघर्ष वाढवू नका. लोकांचं काय म्हणणं आहे त्याचा कधीतरी आदर राखला जाईल असं पहा. सरकारने संघर्षाची भूमिका घेतली तर जनतेच्या बरोबर या लढ्यामध्ये मनसे आहेच आणि असेलच. Raj Thackeray, अध्यक्ष, मनसे.
एक महत्त्वाची बातमी, मालवणमध्ये निलेश राणेंवर गुन्हा दाखल झालेला आहे. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहताय, निलेश राणेंच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. मालवणमध्ये निलेश राणेंवर गुन्हा दाखल झालेला आहे. या निवडणुकांमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांच्या घरामध्ये पैसे ठेवलेले आहेत आणि याचा व्हिडिओ जो आहे तो निलेश राणेंनी केलेला होता आणि त्याच्यावर भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, बावनकुळे यांची देखील प्रतिक्रिया आलेली होती. नितेश राणे यांची देखील प्रतिक्रिया आलेली होती. मालवण पोलीस ठाण्यामध्ये निलेश राणेंच्या विरोधात आता गुन्हा दाखल झालेला आहे. निलेश राणे हे एखाद्या कार्यकर्त्याच्या घरामध्ये, त्याच्या बेडरूममध्ये कसे जाऊ शकतात असा आक्षेप भाजपच्या नेत्यांकडून घेण्यात आलेला होता.
आणि ज्याच्या घरामध्ये निलेश राणे गेलेले होते त्यांनी असं सांगितलेलं होतं की हा पैसा माझ्या व्यवसायामधला आहे. या संदर्भातली पीसी सुद्धा त्यांनी घेतलेली होती. निलेश राणे आक्रमक झालेले होते, नगरपालिकेमध्ये सुद्धा गेलेले होते, निवडणूक अधिकाऱ्यांना सुद्धा त्यांनी कारवाई करण्यासाठी सांगितलेलं होतं. या संदर्भात गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि आपण याचा पाठपुरावा सोडणार नाही असं निलेश राणेंनी म्हटलेलं होतं. या संपूर्ण प्रकारानंतर आता मालवण पोलीस ठाण्यामध्ये निलेश राणेंच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय.
जर त्यांना वाटतंय की मी कुठे चुकलो आहे किंवा मी टोकाची जी काही भूमिका घेतली तो गुन्हा आहे, तर आता पोलिसांनी पुढची कारवाई करायची आहे. मी कशी करणार, मी कसं सांगणार पोलिसांना पुढे काय करावं? मी माझं सांगू शकतो की ज्यांच्या घरी पैसे सापडले ते आज मोकाट आहेत, त्यांना कसली नोटीस नाही, त्यांना कसलेही बंधन नाही आणि बंधनही माझ्यावर टाकली जात आहेत. ह्याच्यावरूनच लक्षात येतं की आज कुठल्या स्तराला जाऊन ही निवडणूक त्यांनी ठेवलेली आहे. पण असं किती जरी अन्याय तुम्ही केलात, किती जरी तुम्ही आम्हाला दाबायचा प्रयत्न केलात, तर आम्ही काय तुमच्या ह्या कुठल्याही प्रेशरला भीक घालणारी लोकं नाही. तुम्ही करा तुम्हाला जे काय हवं आहे ते.
सत्तेचा दुरुपयोग केला जातोय असं वाटतं.
मी कशाला बघू, ते वकिलांचं काम आहे, पोलिसांचं काम आहे आता मला अटक करणं.
सत्तेचा.
जर त्यांना वाटतंय की मी कुठे चुकलो आहे किंवा मी टोकाची जी काही भूमिका घेतली तो गुन्हा आहे, तर आता पोलिसांनी पुढची कारवाई करायची आहे. मी कशी,
तर गुन्हा दाखल झाल्यानंतर निलेश राणेंची ही प्रतिक्रिया आपण या ठिकाणी पाहत होतात. मालवण पोलीस ठाण्यामध्ये निलेश राणेंवर गुन्हा दाखल झालेला आहे. भाजप कार्यकर्त्याच्या घरामध्ये बेकायदेशीररित्या शिरल्याच्या प्रकरणासंदर्भात हा गुन्हा दाखल झालाय. निलेश राणेंच्या विरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. जेव्हापासून रवींद्र चव्हाण हे मालवणमध्ये येऊन गेले तेव्हापासून प्रत्येक घरामध्ये 10 ते 15 हजार एका वोट मागे दिले जात आहेत असा गंभीर आरोप सुद्धा त्यांच्याकडून करण्यात आलेला होता आणि एका भाजप कार्यकर्त्याच्या घरामध्ये ते शिरलेले होते. मात्र निलेश राणे हे एखाद्या भाजपच्या कार्यकर्त्याच्या किंवा कुणाच्याही घरामध्ये किंवा त्याच्या बेडरूमपर्यंत कसे जाऊ शकतात असा आक्षेप भाजप नेत्यांनी घेतलेला होता. आणि आता या संपूर्ण प्रकरणानंतर आरोप प्रत्यारोपांच्या नंतर निलेश राणे
हे अपेक्षितच होतं. त्यांना साधी नोटीसही नाही आणि माझ्यावर जरा खाली घ्याल प्लीज, जरा प्लीज, नाही नाकात जाईल ते. नाही. तर गुन्हा दाखल झालेला आहे आणि जसं मी सांगितलं हे अपेक्षित होतं, ह्याच्यात काय नवीन नाही. मी परवा देखील आपल्याशी बोललो आणि अजून ज्यांच्या घरात पैसे सापडले त्यांना साधी नोटीस नाही, त्यांना साधं पोलीस स्टेशनमध्ये बोलवलंही नाही आणि आम्ही तो गुन्हा पकडून दिला, हा आमचा गुन्हा झाला.
बघा कसं चाललंय ते, माझी काय हरकत नाही, पण जी कलमं लावली गेली, ज्या लोकांना आरोपी केलं गेलं माझ्यासहित, ज्यांनी कॅमेरा पकडला होता ना त्याला पण आरोपी केला आहे. काय म्हणणार आपण याच्यामध्ये, सांगण्यासारखं दुसरं आता काय राहिलेलं नाही. आम्हाला हे अपेक्षितच होतं आणि दबावाखाली हे सगळं चाललंय हे आता स्पष्ट दिसतंय. म्हणजे तुमची लोकं मोकाट काही केलं तरी त्यांना सगळे अधिकार आहेत. <clears throat> चोरी करा, डाका टाका, पैसे उधळा, त्यांना सगळे अधिकार आहेत निवडणुकीमध्ये. आणि आम्ही गुन्हा पकडून दिला तर आमच्यावर केसेस होत आहेत. काही हरकत नाही, असे अजून 10 केसेस माझ्यावर झाले तरी पुढचे जे काय 3-4 दिवस आहेत मी काय यांना सोडणार नाही. आणि मला विनंती करायची आहे पोलीस डिपार्टमेंटला, नोटीस आपण दिलेली आहे, FIR आपण केलेला आहे, आता मला अटकही केलं पाहिजे आपण. नुसतं नोटीस देऊन कसं होईल? बेल मी जेव्हा अप्लाय करीन तेव्हा करीन, पण नुसतं नोटीस देऊन FIR नंतर प्रोसिजर काय? अटक ना कधी करणार हे पण सांगितलं पाहिजे. नुसतं हा जो काय प्रेशर टाकण्याचा जो काय प्रकार आहे, नोटीस देऊन FIR करून, माझ्यासारखा माणूस काय डगमगणार नाही किंवा मग कुठे कुठे मागे हटणार नाही. आता पुढची कारवाई जी काय करायची आहे ना ही त्यांना करायची आहे. मी बघतोय ते काय कारवाई करतायत ते, मला हेही माहिती आहे ते काय करणार आहेत ते. जेव्हा मी बेल घेईन तेव्हा घेईन. आता आज नोटीस आलेली आहे, म्हणजे माझ्याबरोबर जे कोण आहेत त्यांनाही नोटीस आलेल्या आहेत. आता पुढची प्रोसिजर पोलिसांना करायची आहे. पण मी जे सांगत होतो की रवींद्र चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं चालू आहे. ते किती वेळा फोन करतायत, कोणाकोणाच्या नंबरवर फोन करतायत, त्यांचा PA किती लोकांना फोन करतोय, किती लोकांच्या टचमध्ये आहे, हे मलाही सगळं माहिती आहे. पण त्यांना जर वाटत असेल मी हे सगळं म्हणजे ह्या सगळ्या प्रेशरला मी बळी पडीन, तर अजून त्यांनी मला ओळखलेलं नाही. ही फक्त सुरुवात आहे. तुम्ही जर थांबवलं नाही तर अजून हे बरंच टोकाला जाणार आहे. गुन्हा दाखल झाला आहे पण त्यांच्यावर नाही, माझ्यावर. हे अपेक्षितच होतं. त्यांना साधी नोटीसही नाही आणि माझ्यावर जरा खाली घ्याल प्लीज, जरा प्लीज, नाही नाकात जाईल ते.
नाही.
तर गुन्हा दाखल झालेला आहे आणि जसं मी सांगितलं हे अपेक्षित होतं, याच्यात काय नवीन नाही.